पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील काही दिवसात पडलेल्या मुसळधार पावसानं पंढरपूर शहरातील अनेक भागात पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी नगरपालिकेकडून ठोस उपाययोजना करण्यात न आल्यानं अनेक घरात, दुकानात पाणी जाऊन नागरिकांचे मोठे नुकसान झाले. तर काही भागात पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणात साठल्यानं नागरिकांना दुसरीकडे आसरा शोधावा लागलाय. विशेषतः ज्ञानेश्वर नगर, सेंट्रल नाका परिसरात राहणाऱ्यांचे मोठे हाल होताना दिसून आले आहेत. तरी सदर झालेल्या नुकसानीचा त्वरित पंचनामा करावा व योग्य त्यांना योग्य भरपाई मिळावी. तसेच पंढरपूर शहरात सर्वच प्रमुख रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. अनेक ठिकाणी नगरपालिकेकडून दोन दिवसात खड्डे बुजवले गेले, पण पुन्हा पावसानं खडी निघून गेल्याचं दिसून येत आहे. तर नगरपालिकेकडून शहरात करण्यात येणारी अनेक विकास कामे निकृष्ट दर्जाची होत असल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी. या जनभावनेची दखल घेत आज शरदचंद्र पवार पक्षाचे अनिल सावंत यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या पक्षाचे विविध पदाधिकारी, विविध संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी एकत्र येत पंढरपूर नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात जाऊन निवेदन देत धारेवर धरल्याचं दिसून आलं. एकीकडे शासन एकीकडे शासन शहरास कोट्यवधींचा निधी देत असताना दुसरीकडे शहरात होणाऱ्या विकास कामांच्या दर्जाबद्दल आणि नगरपालिका प्रशासनाकडून दखल घेत कारवाई करण्याबाबत टाळाटाळ केली जात असल्याची संतप्त भावना यावेळी व्यक्त होताना दिसून आली.
सगळा पंढरपूर शहरातला वर्ग असतो, ज्येष्ठ नागरिक असतील, मुलं असतील, शाळेचे लोक असतील, एवढे गुडघे एवढे खड्डे पडले तुम्ही बघताय. शिवाजी चौक असू द्या, सरगम चौकात तर यायची सोयच राहिली नाही, एवढे खड्डे पडले तिथे अख्खं शाळा, कॉलेज, त्या रस्त्याचे सगळे विद्यार्थ्यांचा मार्ग आहे, त्या सगळ्या मार्गावरती एवढे खड्डे आहेत, एवढे रस्त्यात पाणी साचतंय. आता पावसाळ्याचे एक चार दिवस आपण सगळेजण बघतोय. तर काल आम्ही तुम्हाला फोन केला, तुम्ही एक माणूस पाठवला, ते पाणी निघले ज्ञानेश्वर नगरमध्ये.
बोरी पंपाच्या पाठीमागे जर पाच पाच दिवस जर साहेब नगरपालिका पाचशे मीटरवर असताना सुद्धा जर आज ही परिस्थिती असेल तर आपण काय करायचं? त्या लोकांच्या घरात पाच पाच दिवस पाणी आहे आणि असं पण नाही की एक एक दोन दोन तीन तीन फूट, काही गाळ्यामध्ये सुद्धा लोकांच्या व्यापाराच्या संकुलमध्ये आम्ही त्यात नमूद केले, त्या लोकांच्या गाळ्यामध्ये त्यांच्या दुकानात पाणी आले, त्यांचं काय करायचं? या सगळ्या गोष्टीचा एक सगळा लेखी आढावा आम्ही तुम्हाला मांडायला आलो आणि त्या संदर्भात ज्या ज्या लोकांच्या समस्या त्यांनी सगळ्यांनी भोगल्या आता असतील, सगळेच असतील, सगळ्यांचं ऐकून घ्या एक पाच मिनिटं.
साहेब, जे बाधित आहेत त्यांना नगरपालिका काय आर्थिक मदत करणार?
नाही, ज्यांच्या घरात पाणी गेले त्यांना
हा
जे जे बाधित झाले त्याच्यामध्ये.
प्रांत सरांशी बोलणं झाले काल, त्यांचे काय फोटो काढून पंचनामे करून जे महसूलकडनं मदत मिळते त्यांच्यामार्फत आपण नगरपालिकेमार्फत नाही, म- म- मदत जी शासकीय मिळते ती म- महसूल विभागाकडून मिळते.
बरं, नगरपालिकेमार्फत काय
ना शहरातल्या लोकांना मिळणार का मग?
आपण आपण
हो, मिळणार की, आपण पण राज्याचे नागरिक आहोतच ना.
म्हणून तर सांगतोय, मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले जे जे बाधित आहेत, पुरामुळे पाणी आले, पावसामुळे पाणी आले, नगरपालिकेत असू द्या नाही तर नदीकाठ असू द्या, त्या लोकांनी काय असं शिकम थोडी मारलं, पावसाचं पाणी आले ना, त्याची तरतूद नगरपालिका म्हणून आपण करणं गरजेचं आहे.
त्यांचं पण ते पंचनामे पण नाही नाही नाही, बरोबर नाही, पैसे त्यांच्याकडनंच मिळणार.
हा, पण तुम्ही तसा प्रस्ताव द्या, त्यांना काहीतरी द्या ना.
पंचनामा आपण आपण तलाठी आणि नगरपालिका जॉईंट पंचनामा होईल.
कारण का तलाठ्याला पंढरपुरातलं काय माहीत नाही.
आहे ना, तलाठी शहरासाठी तलाठी वेगळा आहे, शहरासाठी सर्कल आहे,
तलाठी आहे
साहेब, एकच मिनिट, शहरासाठी जो तलाठी आहे ना तो फक्त कागदपत्र आहे.
त्यांचं क्षेत्र पूर्ण आहे ना आपल्या शहरात. तसं नाही, त्याची जबाबदारी ना शहराची.
नाही,
पंचनामा.
आता उद्या हा आपण देतो ना.
आपली आपली माणसं त्याच्याबरोबर पाहिजे, हे महत्वाचं आहे.
सगळ्या शहराला मिळून एक तलाठी आहे आणि आपले वॉर्ड म्हणजे प्रभाग म्हणजे कुठं पूर्ण तलाठी साहेब पंचनाम्याला
हा, तेहतीस त्या अठरा प्रभाग अठरा प्रभाग.
नाही तलाठी आणि तुमचं
नाही नाही नाही, शासनाकडनं मदत ही तलाठ्याच्या सहीशिवाय मिळणार नाही.
आपले
नाही नाही त्याच्या सह्या घ्या ना तुम्ही, तलाठी साहेबांच्या सह्या घ्या, तर तुम्ही नगरपालिकेचे लोक लावून करा ना सर्वे.
आपले जे फील्डवरचे लोक आहेत त्यांच्याकडे तयार करून ते सबमिशन करा तलाट्याकडे.
नाही, घेत नाही ते. आता व्यासनारायणमध्ये आपलं पाणी गेलं होतं मा- मागच्या पुराच्या वेळेस, तिथला आपण पंचनामा केले ना. आपल्या पंचनामाला काही ते परत आले, त्यांचे सर्कल आले, त्यांनी दुसरीकडे तलाठी दिले, त्यांनी परत येऊन बघितलं आणि मग व्यासनारायण आणि शेजारच्या दोन त्याचा पंचनामा करून तो आपला प्रस्ताव गेला.
साहेब, ही पंचनाम्याची जी प्रोसिजर आहे ती तुम्हाला लवकर.
सगळे एकत्र मिळून आपल्या नगरपालिकेसाठी किंवा आपल्या या नागरिकांसाठी काम करा त्या पद्धतीने.
हे शहरातलं झालं. हे थोडीशी चर्चा शहरातली झाली. उपनगरातली आमची दुःख वेगळीच आहे. लिंकनगर लिंक रोड जो आहे त्याच्या पश्चिमेचा भाग, त्यातले फक्त दोन तीन मुख्य रस्ते, रेस्ट हाऊसचा एक, त्यानंतर नागालँड चौकातला एक आणि भाग्यश्री प्लाझाच्या तिथला, हे तीन रस्ते फक्त अंतर्गत चांगले झालेत, एकदम चांगले. त्यानंतर इकडचा भाग चौकापर्यंत, क्रांतीवीर चौकापर्यंतचा एकही रस्ता अंतर्गत चांगला नाही आहे. मोठमोठे खड्डे आहेत आणि आता पावसामुळे तर वाहनं जाणं तर अशक्यच आहे. चिखल खूप आहे, लहान मुलं, बायका, आम्हाला फार म्हणजे त्रास होतो. पाच सहा रस्ते राहिले. बिग बॉसच्या तुमच्या मलपे ओढ्याच्या तिथपर्यंत एकही रस्ता अंतर्गत झालेला नाही.
साहेब, ती एक रस्ता घ्या पटेल मार्बल पासून ती मॅडम कायमच ती राहिलाय.
मलपे रोड
डिपार्टमेंट काय करते की गाडी आत येऊन देते आणि गाडी त्यांनी मुळात आत येऊन द्यायला नाही पाहिजे, त्यांनी तिथं म्हणजे माहिती फलक लावायला पाहिजे. तर गाडी आत येऊन देते, परत त्यांना फाईन फाडते.
त्यांचं
म्हणजे त्यांचं टार्गेट ते पूर्ण करण्यासाठी ती करते.
तर आपल्याला रस्त्यावरती
आणि दुसरी गोष्ट आरोग्याविषयी काय साहेब की आता ते काल जे पाणी होतं सेंटर नाक्यात
पोलीस स्टेशनने त्या विषयात पोलीस स्टेशनने आपल्या नगरपालिकेला पत्र दिलेले आहेत की तुम्ही ते दिशादर्शक फलक लावा. ते पत्र स्वतः बघितले, पण आमच्याकडे कोणते दिशादर्शक फलक काही काही लावले गेले.
आपल्यालाच त्रास करते ते.
सर्व पक्षीय, राष्ट्रवादी काँग्रेस आणि सर्व पक्षीय मिळून शहरातली माझ्या आजी सर्व नगरसेवक आणि सर्व सहकारी मिळून आम्ही प्रांताधिकारी आणि पोलीस स्टेशन आणि सी ओ साहेबांना नगरपालिकेमध्ये एक निवेदन देण्यासाठी आलो आहोत. पंढरपूर शहरामधले पावसामुळं झालेली दुरावस्था, सर्व झोपडपट्टी एरिया असेल, नदीकाठचा एरिया असेल, त्या भागामध्ये दुकानदार असतील, त्यांच्या दुकानामध्ये राहत्या घरामध्ये जवळजवळ तीन ते चार फूट पाणी होतं. हा सगळा एक सी ओ साहेबांच्या निदर्शनास आणून देण्याचं काम आम्ही केलं आहे आणि त्यांना एक निवेदनाद्वारे आम्ही एक सूचित असा इशारा दिला आहे की येणाऱ्या काळामध्ये एक महिन्यामध्ये येणाऱ्या वारीच्या आधी हा हवामानाचा अंदाज बघता अजून एक आठ दहा दहा दिवस पावसाचे आहेत, तर त्यामध्ये ही सर्व सुविधा करावी आणि जसं नगरपालिका लोकांच्याकडनं टॅक्स वसूल करते त्या पद्धतीने त्यांचं काम आहे ह्या नागरिकांची सुविधा करणं. आणि या नगरपालिकेमध्ये असं एक वातावरण तयार झालेलं आहे की या पंढरपूर शहरामध्ये विरोधामध्ये बोलणारं कोणीच नाही. एक आम्ही या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांना आपल्या माध्यमातून त्या सर्वांना एवढाच इशारा देऊ इच्छितो की या पंढरपूर शहरामध्ये सर्व नागरिकांच्या सुखसोयीसाठी आम्ही सर्वजण मिळून एकत्रित काम करू आणि एक चांगल्या पद्धतीचा लढा देऊन चांगल्या सुविधा उपलब्ध होण्यासाठी काम करू आणि सर्वसकट पंचनामे करून ज्या लोकांना पूरबाधित असतील त्या लोकांना लवकरात लवकर आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना एक दसरा आणि दिवाळीच्या आधी पैसे पोचावे एक असं निवेदन आम्ही त्यांना सगळ्यांना या मार्फत दिलेलं आहे आणि ते लवकरात लवकर त्यांचं पॉझिटिव्ह असं आलं आहे की आम्ही ते सर्व गोष्टी करून आपल्याला न्याय देऊ आणि त्या पद्धतीचं काम होईल असं त्यांच्याकडनं आलेलं आहे. बरोबर ना दादा?